क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
इचलकरंजी येथील बँक मॅनेजर खून प्रकरणी आरोपी अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कबनूर तालुका हातकणंगले येथे अभिनंदन जयपाल कोल्हापुरे यांच्या खुनाचा प्रकरणाचा उलगडा अवघ्या आठ तासात उघड झाला आहे. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मुख्य आरोपी पंकज संजय चव्हाण वयवर्ष सत्तावीस राहणार कबनूर याच्यासह आणखी तिघांना अटक केली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी फिर्यादी डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. आरोपींनी पोलीस स्टेशनला जायचे आहे असे सांगून अभिनंदन कोल्हापुरे यांना घरातून बाहेर बोलावून कबनूर ते कोल्हापूर रोडवरील हिंदुस्तान पेट्रोल पंपासमोर नेऊन त्यांच्या डोक्यात सिमेंटच्या पाईपने प्रहार करून ठार मारले. तांत्रिक तपासादरम्यान आरोपी चौंडेश्वरी फाटा, तालुका शिरोळ येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून पंकज चव्हाणला पकडले. चौकशीत त्याने साथीदारांची नावे सांगितली. रोहित जगन्नाथ कोळेकर वयवर्ष चोवीस, श्रद्धा हायस्कूल शेजारी, कागल, कोल्हापूर, तसेच विशाल राजू लोंढे वयवर्ष एकतीस, कामगार चाळ, लालनगर, इचलकरंजी, तसेच आदित्य संजय पवार वयवर्ष एकवीस, कामगार चाळ, लालनगर, इचलकरंजी. चौकशीत त्यांनी वैशाली हॉटेलमधील वादाचा राग मनात धरून खून केल्याची कबुली दिली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मेहत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सायबर पोलीस ठाणे या पथाने केली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.